नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 21 मे वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 278, किमान दर 200, कमाल दर 440, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 590, किमान दर 120, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 272, किमान दर 160, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे आवक 1083, किमान दर 120, कमाल दर 340, सर्वसाधारण दर 230 रुपये कॅरेट. नागपूर आवक 600, किमान दर 200, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. पनवेल आवक 535, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1657, किमान दर 280, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 340 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 212, किमान दर 80, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. धन्यवाद.